आहे. ग्रामपंचायत कर्मचारी तानाजी मगदूम व त्यांचे सहकारी राजू कुडचे यांनी कामगार न्यायालय सांगली येथे ग्रामपंचायत लिंगनूर यांच्या विरोधात केस दाखल केली आहे. कारण ही तसंच आहे. या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गेली दोन वर्षापासून कामावर घेतले नसून हे कर्मचारी परमनंट असल्याचे समजते. त्यांचे पगार वेळेवर होत नाहीत. गेल्या अनेक महिन्यांपासून पगारही दिला गेला नसल्याचे या कर्मचाऱ्यांच्याकडून सांगण्यात आले आहे. या संदर्भात आज युवा नेते विज्ञानदादा माने यांना भेटून त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. विज्ञान माने यांनी त्यांची व्यथा ऐकून घेऊन दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे, संबंधित कर्मचारी यांना त्यांच्या न्याय हक्काचा पगार मिळत नसेल किंवा त्यांना कामावर घेतले जात नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आहेत. लिंगनूरमध्ये भाजपची सत्ता आहे. जर कामगार आपल्या न्याय हक्कासाठी न्यायालयात जात असतील तर त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण आहोत. कामगार न्यायालयात त्यांना योग्य न्याय मिळवून देईल, असे युवा नेते विज्ञान माने म्हणाले.
आज लिंगनूर या गावातले दोन ग्रामपंचायतीचे कर्मचारी मगदूम साहेब आणि राजूजी मला त्यांनी भेट दिली. भेट देऊन मला पुन्हा एकदा पूर्ण जिल्ह्याला एक सांगायचं आहे, जिल्ह्याचे पालकत्व ज्यांनी स्वीकारलं, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेश खाडेजी, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की सर्व कर्मचारी महाराष्ट्रातले जनरल मोटरचे असो, म्हैसाळ योजनेचे असो आणि आत्ता भरीतभर म्हणजे जी ग्रामपंचायतला कर्मचारी आहेत, सत्ता तुमची आहे, परंतु यांना गेले दोन वर्ष झालं पगार नाही आहे. हे कर्मचारी जे आहेत हे परमनंट आहेत. परमनंट असताना सुद्धा आज त्यांना दोन वर्ष पगार मिळाले नाही. गेले दोन वर्षापासून त्यांनी कोर्टात केस घातली. जेवढ्या लवकर होईल यांना न्याय द्यायचं काम करा. दोन वर्षातले पगार यांना द्या, कारण की हे कुठल्याही राजकीय पार्टीला अटॅच असलेली माणसं नाही आहेत. ह्यांना यांचं घर भलं आणि काम भलं. ह्यांचा दोन वर्षाचा पगार जो हिरावून तुम्ही घेतलाय, महापाप तुम्ही तुमची तुम्ही असाल किंवा तुमचे संबंधित लोकांनी असेल जे केलेलं आहे, त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न तुम्ही लवकरात करा, ही तुम्हाला विनंती.